नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की जी 31 मार्चला कांदा निर्यात बंदी ही हटणार होती, तिला मित्रांनो आता ते पुढे आता लागू राहणार आहे आणि आता अमर्यादित काळाकरिता ही कांदा निर्यात बंदी आता ही राहणार आहे. याने मित्रांनो आता कांद्याच्या बाजारभावावर येणाऱ्या एप्रिलमध्ये आणि येणाऱ्या मेमध्ये काय परिणाम घडू शकतात आणि येणाऱ्या काळात कांद्याचे काय भाव राहतील हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पुढच्या 2 महिन्यात कांद्याचे बाजारभाव ठरवण्यास 2 ते 3 घटक कारणीभूत ठरणार आहेत. ते म्हणजे मित्रांनो यावर्षी एकूण किती कांदा उत्पादन हे संपूर्ण देशभरात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो जे आपले जे शेतकरी बांधव आहेत हे कशा प्रकारे आपला कांदा विकतात याच्यावरही यावर्षी ज्या कांदा बाजारभावाचं गणित हे राहणार आहे. आणि मित्रांनो येणाऱ्या काळात जे लोकसभा निवडणूक आहे तर ही निवडणूकही कांद्याचे दर निश्चित करण्यास एक महत्त्वाची भूमिका निभावू शकते. मित्रांनो, केंद्र सरकारच्याच एका अहवालानुसार यावर्षी जो कांदा उत्पादन आहे संपूर्ण देशाचं हे मित्रांनो मागच्या वर्षीच्या तुलनेत 20% कमी होणार आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी 311 लाख टन कांद्याचं उत्पादन झालं होतं, तर मित्रांनो तेच यावर्षी 2,47,000 मेट्रिक टन एवढं राहण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो 50 ते 60 लाख टनांनी यावर्षी उत्पादन घटण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर जर यावर्षी शेतकरी आपला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात जेवढा आपल्याला गरज आहे त्या प्रमाणात मित्रांनो त्याचे वेगळे वेगळे गट करून जर कांदा हा बाजारपेठेत आणतील आणि मित्रांनो बाजारपेठेतली जी आवक आहे ही जर मित्रांनो चांगल्या प्रकारे राहिली तर सध्या जे बाजारभाव चालू आहे 1400-1500 रुपये, तर मित्रांनो हेच बाजारभाव आपल्याला एप्रिल आणि मेच्या पंधरवाड्यापर्यंत पाहायला मिळतील. आणि मित्रांनो त्यासोबतच या वर्षी लोकसभा निवडणूक आहे आणि लोकसभा निवडणुकीमुळे मित्रांनो जो कांद्याचं जे मागणी आहे या मागणीतही थोडीशी वाढ ही आपल्याला दिसून येऊ शकते. तुम्हाला सर्वांना मित्रांनो माहीत आहे की लोकसभा निवडणूक असली म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी कांद्याची मागणी ही बऱ्याच प्रमाणात असते, म्हणून मित्रांनो याचाही कुठेतरी प्लस पॉईंट हा शेतकऱ्यांना मित्रांनो मिळू शकते. आणि मित्रांनो जर आपण 15 मे पर्यंत ह्या सर्व गोष्टीचं व्यवस्थित नियोजन केलं शेतकऱ्यांनी तर मित्रांनो 15 मे नंतर जे पश्चिम बंगालचा जो कांदा आहे, त्यानंतर मित्रांनो गुजरातचा कांदा आहे, या सर्व कांद्याची जे आवक आहे ही मित्रांनो कमी पडून बऱ्याच प्रमाणात फक्त महाराष्ट्राचाच कांदा हा मार्केटमध्ये राहणार आहे. आणि त्यानंतर बरेचसे शेतकरी मे महिन्यानंतर आपला कांदा हा साठवणूक करतात, कांदा हा बाजारपेठेत आणत नाहीत. म्हणून मित्रांनो या दरम्यान कांद्याची आवक ही 15 मे नंतर कमी कमी होत जाऊन कांद्याच्या बाजारभावात तेजी मित्रांनो ही 15 मे नंतर येऊ शकते. म्हणून मित्रांनो मी ज्या गोष्टी सांगितल्या मित्रांनो, मेन म्हणजे आपल्याला आपला कांदाच हा चांगल्या प्रकारे विकायचा आहे, जेवढी आपल्याला गरज आहे तेवढ्या प्रमाणातच विकायचा आहे. कारण मित्रांनो आता कांदा निर्यात होण्याची शक्यता ही मावळली आहे, म्हणून याचा आता आपल्याला कोणत्याही प्रकारे फायदा होणार नाही आहे. आपल्याला भाव कसा घ्यायचा आहे आणि कोणत्या प्रकारे घ्यायचा आहे याचं नियोजन आता आपल्यालाच करायचं आहे. फक्त मित्रांनो 15 मेपर्यंत हे नियोजन करायचं आहे आणि त्यानंतर आपोआपच कांद्याचे बाजारभाव निर्यात हटो किंवा ना हटो हे मित्रांनो थोड्या प्रमाणात वाढायला सुरुवात होईल. म्हणून मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.